फिर फिर तू पोरा, कार्यकर्ता पदवी मिळल तुला. बघा, कार्यकर्ताच पदवी एवढंच आहे का? आता बघा, लक्षात घ्या, साहेब फक्त येतात सांत्वनपर भेट द्यायला. आधी काय कार्यकर्त्याच्या अडचणी आहेत का बाबा, त्याला कुठंतरी कामधंद्याला लावून त्याच्या अडचणी दूर करता येतील का, ह्याच्यासाठी साहेब कधी येत नाहीत. सांत्वनपर भेट द्यायला येतात त्याच्या घरी, ते पण 15 दिवसानंतर घाई गडबडीमध्ये. आणि आपल्या शुभ कार्यात सुद्धा, लग्न कार्यात सुद्धा साहेब कधी येतात घाई गडबडीमध्ये. आणि आपण काय करतो, आपले काम करणारे मित्रमंडळ सोडून देऊन साहेबाला हार नारळ द्यायला बघतो. आणि आपल्या काही अडचणी जरी असतील तर आपल्याला लक्षात घेऊन सगळ्या गावाच्या सह्या घेऊन साहेबापाशीच जावं लागतंय, कोण्या बी साहेबापाशी असेल. कशासाठी की अडचणी दूर करण्यासाठी. ती अडचण दूर होईल ह्याची पण शाश्वती नाही. फक्त कशासाठी? मग कार्यकर्त्यांना निवडणुकीत काम करावं हे सगळे मान्य गोष्टी आहेत, मग साहेबांना काय करायचं? फक्त कार्यकर्त्याचा वापर का? मग कामं केले पाहिजेत का नाही? कार्यकर्त्याच्या सुखात दुःखात सहभागी झालं पाहिजे का नाही? फक्त असं कपडे लिहून येऊन पाणी बॉटल पिऊन जमत नाही. सगळं कार्यकर्त्याच्या कार्यात, शुभ कार्यात थांबावं लागते, थोडं एखादी पंगत वाढावं लागते आणि मातीला सुद्धा हजर राहावं लागते. उगा 15 दिवसानं सांत्वनपर भेट देऊन जमत नाही. चला.